जगात सर्वात जास्त हिंदू लोक हे भारतामध्ये राहतात आणि भारतामध्ये सर्वात जास्त हिंदू धर्माची मंदिरं आहेत, याचा आपल्या सर्वांनाच सार्थ अभिमान आहे. धर्म कोणताही असो, प्रत्येकाला आपली श्रद्धा व्यक्त करण्याचा, प्रार्थनेचा पूर्ण अधिकार आहे. त्यामुळे ठराविक दिवशी देवळात जाऊन पूजा करून आपलं मन शांत करण्यासाठी लाखो लोक देवळात जातात. भारतात तर प्रत्येक गल्लोगल्लीत मंदिर आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. प्रत्येक जाती धर्माची मंदिरं वेगळी असली तरी प्रत्येक मंदिर आपल्या शहराची शोभा वाढवतं. पण एक गोष्ट वाचून तुम्हाला नक्कीच आश्चर्य होईल की जगातलं सर्वात मोठं हिंदू धर्माचं मंदिर भारतामध्ये नाही तर परदेशामध्ये आहे. काय म्हणता, विश्वास नाही बसत? चला तर मग जाणून घेऊया, जगातील अतिप्राचीन धर्मांपैकी एक आहे हिंदू धर्म. त्यामुळे हिंदू धर्माची पायेमुळं केवळ भारतात नाही तर संपूर्ण जगात विविध देशात आढळतात आणि ते साक्ष देतात हिंदू धर्माच्या महतीची. त्याचंच उदाहरण म्हणजे हे कंबोडिया देशामधील angkor wat मंदिर होय. हे मंदिर कंबोडियाच्या angkor शहरामधील मिकांग नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं आहे. या नगराचं पूर्वीचं नाव यशोधरपूर होतं. या मंदिराची प्रसिद्धी एवढी आहे, या मंदिराला बघण्यासाठी परदेशातून लाखो लोक येतात. या ऐतिहासिक वास्तूबद्दल त्या देशात किती आदर आहे याचा अंदाज या गोष्टीवरूनच येतो की त्यांच्या राष्ट्रध्वजावर या मंदिराची आकृती निर्माण केलेली आहे. परदेशात कंबोडिया देशाची ओळख angkor wat मंदिरावरूनच होते. हे मंदिर देवादिदेव विष्णूंना अर्पित केले आहे. परंतु पहिल्यांदा हे मंदिर शंकर देवांसाठी बनवले गेले होते. अप्रतिम स्थापत्यशास्त्र आणि भव्य शिल्पकलांचा नमुना म्हणून ओळखलं जाणारं हे मंदिर मध्ययुगात वृह विष्णू लोक म्हणून ओळखलं जाईल. सुमारे इसवी सन 889च्या काळात यशोवर्धन पहिला यानं येथे यशोधरापूर नावाची आपली राजधानी स्थापन केली. या नगराच्या सभोवती त्यानं खंदूक खोदून नगराला सुरक्षित बनवलं. कालांतराने या शहरालाच angkor म्हटलं जाऊ लागलं. त्यानंतर आलेल्या सगळ्या राजांनी आपापल्या परीने नगराची शोभा वाढवण्यासाठी विविध प्रकारचं बांधकाम केलं. त्यापैकी एक राजा सूर्यवर्मन द्वितीय इसवी सन 1113 ते इसवी सन 1145 यांनी या मंदिराची स्थापना केली. मंदिराच्या संरक्षणासाठी चारही बाजूंना एक विशाल खंदक बनवलं, ज्याची रुंदी 700 फूट आहे. दूरवरून बघितल्यानंतर एक खंदक एखाद्या तलावाप्रमाणे दिसतं. खंदक पार करण्यासाठी मंदिराच्या पश्चिमेला एक पूल बनवला. मंदिराचं बांधकाम सुमारे 37 वर्ष हे अखंडितपणे सुरू राहिलं. राजा सूर्यवर्मनच्या मृत्यूनंतर हे काम सततच्या युद्धांमुळे व आक्रमणांमुळे थांबून राहिलं. पुढे जयवर्मन सातवा इसवी सन 1181 ते इसवी सन 1219 याच्या काळात बांधकाम पुन्हा सुरू करण्यात आलं. परंतु यावेळेपर्यंत कंबोडिया देशामध्ये बौद्ध धर्म वाढीस लागला होता आणि त्यामुळेच मंदिराच्या नव्यानं सुरू करण्यात आलेल्या बांधकामामध्ये बौद्ध स्थापत्यशास्त्राचा प्रभाव देखील आढळतो.
सोबतच मंदिराच्या अनेक भागात भगवान बुद्धांच्या मूर्ती देखील आढळतात. याच कारणामुळं हिंदू आणि बौद्ध दोन्ही धर्माचे भाविक मंदिराच्या दर्शनासाठी येतात. स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट नमुना म्हणून सुस्थितीत असणारे angkor wat ही एकमेव वास्तू आहे. या मंदिराचं बांधकाम हिंदू पुराणातील क्षीरसागराच्या मंथनाचा प्रसंग दर्शवण्यासाठी केले गेले आहे. मंदिराची मुख्य इमारत मेरू पर्वताची प्रतिकृती मानली जाते, तर सभोवतीचा पाण्याचा खंदक क्षीरसागर मानला जातो. या मंदिरांच्या भिंतीवर भारताची झलक दिसते. मंदिरांच्या भिंतीवर खूपच सुंदर प्रकारे अप्सरांची चित्र कोरली आहेत. राक्षस आणि देवांच्या मध्ये झालेले अमृत मंथनाचे दृश्यही दाखवले गेले. येथील सूर्योदय आणि सूर्यास्त पाहण्यासाठी पूर्ण जगातून लोक इकडे येतात. काय मग जाणार ना मंदिर सौंदर्याची ही नयनरम्य उदयन पाहायला? असो, अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या घडामोडी, वेगवेगळे किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.